नमस्कार. पुढील पाच दिवस पावसाचा हवामान अंदाज आला. शुक्रवार आणि शनिवार पावसाचा येलो अलर्ट. झारखंड आणि उत्तर छत्तीसगडवर मंगळवारी तयार झालेला कमी दाबाचा पट्टा निवळून मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशकडे सरकलाय. त्यामुळे मध्य प्रदेश आणि उत्तरमधील तुरळक ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तर बुधवार आणि गुरुवारी संपूर्ण राज्यात तुरळक ठिकाणी हलक्या सरींसह मुख्यतः उघडीप राहण्याचा अंदाज आहे. परंतु शुक्रवारीपासून काही जिल्ह्यात पाऊस पुन्हा जोर धरण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. सध्या काही भागात कापणीची कामं सुरू झाली आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांची मात्र चिंता वाढण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. शुक्रवारी राज्यातील जळगाव, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात वाऱ्यासह तुरळक ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तसेच उर्वरित जिल्ह्यात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. शनिवारी मात्र जळगाव, अहमदनगर, सोलापूर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर विदर्भातील अकोला, अमरावती, भंडारा, बुलडाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वीज आणि ढगांच्या गडगडाटासह पावसाचा येलो अलर्ट, तर उर्वरित जिल्ह्यात हलक्या सरी लावण्याचा अंदाज हवामान विभागानं दिलाय. तसेच शनिवारी कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. तर विदर्भातील अकोला, अमरावती, भंडारा, बुलडाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागानं दिलाय. नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.